आपल्या गॅरेजवरती इथे प्रो बाईक ऑटोमोटिव्ह काटा हा बंद पडलाय. सध्या आहे चांदणी चौकात. बानेरला आणि इथे आपलं एक शूट चालू आहे. हे बघा, फक्त हे बाहेरचंच घ्यायचं होतं. तर आता इथनं आपण जातो घरी. युनिकॉर्नची बॅटरीचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, सीट काढलं तर त्याला आता आपण एकदम चकाचक करून घेऊ. प्लसचं हे लावतो तेच तुटलंय, रिपेअर करत नाही कुणी. अंधार पडला हे बघा. नमस्कार, मी आहे सध्या वारजेमध्ये आपल्या गॅरेजवरती. इथे युनिकॉर्नची बॅटरी थोडी डिस्चार्ज झालेली आहे, ते नीट करायला आलो होतो. तर हे आहे वारजेमध्ये प्रो बाईक ऑटोमोटिव्ह. तर हे चालवतात गिरीश सर. हे गिरीश सरांचं गॅरेज आहे आणि आत्ता इथे या ओल्ड ॲक्टिवाचं इंजिन स्टार्ट करण्याचं काम चालू आहे. आता मी जातोय वाकड साईडला, बानेर साईडला, वाकड साईडला. तिथे माझं एक पेंडिंग काम आहे राहिलेलं, तर ते काय काम आहे पेंडिंग ते पण तुम्हाला सांगतो आणि ते कशामुळे पेंडिंग राहिलं ते पण तुम्हाला सांगतो. तर भेटू आपण आता रस्त्याने. तर मी आता निघालो मित्रांनो इथून आणि गाडीमध्ये अजून थोडं काम आहे. मला वाटतं हिचा काटा हा बंद पडला आहे, ते पण आज नीट करून घेतो. आज युनिकॉर्नचं काम आणि एक जे पेंडिंग काम राहिलं आहे माझ्याकडून चुकून ते पण आज कंप्लीट करतो. बघूया पुढे. पुणे बँगलोर एक्सप्रेसवरती बघू शकता इकडे गाडीचं मीटर बंद पडलं आहे. तर मित्रांनो, मी सध्या आहे चांदणी चौकात आणि मला जे पण माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी कमेंटमध्ये हे सांगा की जुनं जे चांदणी चौक होतं ते कुणी कोणी बघितलं, कारण इथे एक ओल्ड ब्रिज होता, तो पाडून आता हा असा मोठा हायवे केला आहे बघा. तर जुना चांदणी चौक कोणी कोणी पाहिलं आहे त्यांनी मला कमेंट करा नक्कीच. आता तर कळतही नाही इथं की चांदणी चौक कधी निघून गेला. त्यावेळेस इथे इतकी ट्रॅफिक जाम होत होती की इथे चांदणी चौकातच कमीत कमी पाऊण तास, 1.5 तास, 1 तास असा लागायचा. आणि त्यावेळेस एवढी एकच ही मोठी बिल्डिंग होती. आता तर इथे भरपूर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि आपण जिथे आहोत सध्या तिथे एक ब्रिज होता बघा इथे समोर. तर आता ते सगळं पाडून त्यांनी मस्त रोड केला. इथे ट्रॅफिक काही जाम होत नाही आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की जुनं जे आहे ब्रिज इथे तो कोणी कोणी बघितलेला आहे. रा रे रा रे रा रे रे रा रे रा. होय ना? हां, बरं बरं. यावेळेस बरं दिसतंय मग. तर मित्रांनो, मी इथं आलो आहे बाणेरला आणि इथे आपलं एक शूट चालू आहे. हे सर्व्हिस अपार्टमेंट आहे आणि इथे शूट करायला आलो आहे. तर त्या दिवशी मी इथे शूट करायला आलेलो होतो, तर आज इथे परत आलो आहे. तर हे वुड्स रेगन्सी म्हणून एक सर्व्हिस अपार्टमेंट आहे. इथे शूटला आलतो आपण. हे बघा. तर आता शूट तर झालंय, फक्त हे बाहेरचंच घ्यायचं होतं. याच्या आधी मी याच्यामधलं सगळं शूट केलेलं आहे. तर आता निघतो इथून, बघू पुढे काय होतंय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे छोटंसं काम झालेलं आहे आणि मी आता परत घराकडे निघालेलो आहे. बघू शकता हे ऑर्चिड हॉटेल आहे इथे. ही सगळी जी बिल्डिंग दिसते विटकरी कलरची आणि हे आहे बाणेर. हे बघा, हे आहे बाणेर. तर आता इथनं आपण जातो घरी. तर अजून एक छोटं काम आहे, ते पण काम करून आपण डायरेक्ट गॅरेजवरती जाऊया. बाकीचं बघू पुढे काय होतं. मित्रांनो, परत आपण चांदणी चौकात आलेलो आहे. तर आपण आत्ता परत वारजेमध्ये आलेलो आहोत. आता जाऊयात गॅरेजवरती. ते इथे गॅरेज आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या युनिकॉर्नची बॅटरीचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, ते जरा चेक करू काय झालं ते बघतो. सीट काढलं, हा नट काढून घेतो. तर मित्रांनो, बॅटरीची हालत बघा कशी झालेली आहे. तर त्याला आता आपण एकदम चकाचक करून घेऊ.
मित्रांनो, आत्ता ही बॅटरी काढली तर बघा काय प्रॉब्लेम झाला आहे. ते आपलं ना हे जिथे आपण हे प्लसचं हे लावतो तेच तुटलं आहे, त्यामुळे गाडी जरा स्टार्टरला प्रॉब्लेम देत होती. तर आता बघू याचं काही करता येतं आहे का, झालं तर ठीक आहे, नाहीतर बॅटरी चेंज करावं लागेल, बघू. तर मित्रांनो, ते तुटलं नाही आहे, ते थोडंसं वाकडं झालं आहे. तर आपण एकदा त्याला क्लीन करून साफ करून सोल्डर मारून बघूया काही होत आहे का. कारण हे आता रिपेअर करत नाही कोणी, पहिले करायचे ते असं इथं गट्टू ठेवून ते भरून घ्यायचे, आता हे कोणी काही करत नाही. तर इथे सोल्डर लावलं आहे गरम करायला आणि इथे गिरीश सर थोडं क्लीन करतायत त्याला. हा कोपरात जरा हे झालाय ना त्याच्या पुढं. मित्रांनो, एकदम अंधार पडला हे बघा, भयानक पाऊस येणार आहे. आपण तर गाडी खोलली आहे, बघू आता काय होतं. तर मित्रांनो, केवढा पाऊस आला बघा, हे बघा. आणि आपण बॅटरी लावली आहे चार्जिंगला इथे. तर मित्रांनो, मी आणि गिरीश सर घेतो चहा. गिरीश सर घ्या चहा, घ्या, चेअर्स. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आम्ही इथं बसून चहा घ्यायलो. तर गिरीश सर आपला कालचा ट्रायमचा व्हिडिओ बघताय, चहा पिता पिता व्हिडिओ बघताय. मित्रांनो, गिरीश सर आणि मी एक बंद पडलेली गाडी चालू करायला चाललो इथे काकडे टेरेसमध्ये. तर बघू गाडीला काय झालं ते. पाऊस पडून गेला आता. तर लॉकडाऊनमध्ये या रूममध्ये राहत होतो मी इथे.
तर मित्रांनो, गाडीला काहीच झालं नव्हतं. आम्ही आलो, सेल्फ मारला आणि गाडी चालू झाली. त्याचा व्हिडिओ केला नाही कारण ते काका तिथे समोर आमच्या उभे होते म्हणून. तर हे परिसर सगळा काकडे टेरेसचा आहे. तर आता आम्ही वापस गॅरेजवरती जातो, मी आणि गिरीश सर. आमच्या इथलं सुप्रसिद्ध असं हे धावडे वडेवाले वारजेचे चहा पित आहेत. चला तर आम्ही आता युनिकॉर्नचा कोणता गेअर गेला गिरीश सर?
स्पीडोमीटरचा.
स्पीडोमीटरचा जो गेअर गेला आहे तो गेअर घेण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. तर हे बाळ स्पीडोमीटरचा जो गेअर आहे मित्रांनो, तर तो इकडे वारजेत कुठे भेटतो हे ठिकाण जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी या दुकानात आपल्याला स्पीडोमीटरचा गेअर भेटेल.
या दुकानात या काकांकडे.
काका, युनिकॉर्नचा स्पीडोमीटरचा गेअर द्या. तर मित्रांनो, हा असा गेअर आहे बघा हे. तर हा आपल्या गाडीचा गेअर गेलेला आहे. काकांनी आपल्याला 40 रुपयात दिला आहे. काकांचे धन्यवाद, गिरीश सरांचे धन्यवाद. गेअर लेके चलो. तर अरे बापरे, खूपच घाण झाले हो. तर मित्रांनो, हा जुना गेअर आहे आणि नवीन दाखवा गिरीश सर. तर हा नवीन गेअर आहे, बघू शकता दोघांमध्ये फरक किती आहे. हा जुना आहे, तो नवीन आहे. तर आता हा नवीन गेअर आम्ही लावतो इथे. हे नाही लावायचं ना,
नाही.
बस. मीटर चालू झालेला आहे, चाक पण चालू झालेला आहे. तर अशा प्रकारे गिरीश सरांचे धन्यवाद. तर तुमच्या गाडीला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे वारजेमध्ये येऊन भेटू शकता आम्हाला, प्रो बाईक ॲटोमोटिव्हमध्ये. हे आमचं गॅरेज आहे, एक्झॅक्ट काकडे टेरेस समोर.
तर मित्रांनो, आता आपली गाडी तर एमसील लावून हे सगळं फिटिंग केलं मी. आता पॅनल लावतो इथे आणि गाडी तर स्टार्ट होती आहे. फिटिंग करतानाचा व्हिडिओ काढला नाही कारण की बॅटरी डाऊन होती माझी गोप्रोची. तर आता हे असा जुगाड केला आहे, बघू आता हा जुगाड कितपत चालतोय ते. बाकी ओव्हरऑल सगळे गाडीची फिटिंग करतो. तर मित्रांनो, आजचा हा जो आपला ब्लॉग आहे तो मी आज इथेच बंद करत आहे. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपल्या गाडीचं काहीही काम असेल तर आपण इथे येऊन करू शकता. डिटेल्स मी डिस्क्रिप्शनला देतो आणि भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.